अध्यक्ष महोदय, अत्यंत खरं म्हणजे बर्बाद होणाऱ्या पिढीला वाचवण्यासाठी ही लक्षवेधी आहे असं माझं मत आहे.
नेते आहेत ना बाबा, देतो तुला.
कारण मुंबईपुरता जरी विषय नाही, महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोठा हे सगळं सुगंधित तंबाखू, गुटखा वगैरे. अध्यक्ष महोदय, आपल्या तिथे फार आपल्या सगळ्यांना माहीत आहे की कॅन्सरचं प्रमाण प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलं आणि त्यातलं मोठा जर काय प्रकार असेल तर तो सुगंधित गुटखा हा आहे. अध्यक्ष महोदय, गुजरात मार्गे सर्रास महाराष्ट्रामध्ये हा विक्री केला जातो. इतर राज्यामध्ये याला बंदी नाही. मला वाटते मंत्री महोदयांकडे माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे अध्यक्ष महोदय की एक तर याच्यातून प्रचंड महसूल आपला बुडतोय, विषयांतर थोडा होईल. एकीकडे आपण तुटीचा अर्थसंकल्प दिला, मी सांगतो, मी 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 विषयावर येतो, विषयावर अहो जरा विषयावर येतो मी, नाही विषयावर येतो मी, अहो जरा एकदम तुम्ही टोकू नका.
नाही वडेट्टीवार साहेब, माझी विनंती आहे, आपण आपण केवळ स्पेसिफिक हा विषय आहे ना, आपण परत त्याचा अजून आहे ना आपली चर्चा. प्लीज प्लीज.
आम्ही आम्हाला तीस वर्ष झाले सभागृहात, आम्ही काही एवढं काही नवीन नाही आहोत की आपण आपल्याला सूचना करावी.
नाही नाही असं नाही, टोकत नाही. असं आहे, आता आपल्याच बाजूला उभे होते सन्माननीय, दोन्ही बाजूच्या सदस्यांनी विषय काढला
मंत्री महोदय, आम्हाला विनंती आहे. अहो हा भयंकर मोठा प्रकार आहे.
आहे ना, त्याच्यावर भयंकर
गुजरातच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये हा सगळा गुटखा येतोय, गुजरातमधून येतोय. सापडलेले अनेक धागेदोरे गुजरातपर्यंत. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, एक तर याच्यावरची बंदी उठवा, दहा हजार कोटी रुपये येतील, पण हे नाही रोखू शकत तुम्ही, कारण सगळे याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, अनेक पॉलिटिशियन आहेत. मी आपल्याला नाव नाही घेऊ शकत, हप्ते चालले आहेत. मी सांगा अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी सांगावं, पोलिसांनी जर मनात आणला एक सुद्धा गुटख्याची पुडी विकू शकत नाही, एक सुद्धा. तुम्ही जस्त्याने जा, कुठे बसा, खटकन गुटखा मिळतो.
प्रश्न विचारा,
माझा एवढंच विनंती आहे. प्रश्न स्पेसिफिक अध्यक्ष महोदय, फार मोठा गंभीर विषय आहे.
प्रश्न विचारा आपण
विदर्भामध्ये असेल, मराठवाड्यात असेल, अनेक लोक मरतायत, याच्यामध्ये मृत्युमुखी होत आहेत. म्हणून एक तुम्ही अँटी नार्कोटिक्स वगैरे सगळं जरी काही झालं तरी यावर खरं तर हा गुटखा महाराष्ट्रात सर्रास विकतो आहे, म्हणून यावर बंदी जरी असली, बंदी आहे, एक तर शासनाने कडक कारवाई करावी, नाहीतर हे बंदी उठवावी. तेलंगणात नाही, गुजरातमध्ये नाही, इतर राज्यात नाही, आणला चांगला हेतू होता, म्हणून ही बंदी बंधू.
परत तुम्ही तेच रिपिटेशन होत आहे, हे रिपिटेशन होतंय. एक मिनिट थांबा, काय हरकत नका, प्लीज प्लीज बस
एक मिनिट थांबा. अध्यक्ष महाराज, हरकत आहे, हरकत आहे अध्यक्ष महाराज.
बोला. म्हणून सांगत होतो.
अध्यक्ष महाराज, माझी हरकत आहे.
हा
अध्यक्ष महाराज, बंदी उठवा असं म्हणून हे काय सूचित करण्याचा प्रयत्न करतायत या सभागृहात? अध्यक्ष महाराज, बंदी उठवण्याचा प्रयत्न करताय का आपण?
चला पुढे चला चला.
गुटखा लॉबीला मदत करण्याकरता अशा प्रकारचं विधान करताय का?
ओ विजय वडेट्टीवार साहेब बसा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.